ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्प अंतर्गत आपल्या मठाच्या स्वामींच्या लाडक्या सेवेकरीताई डॉक्टर दीपालीताई रेपाळे यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नर येथील कुमारी वेदा व कुमार आथांग या दोन चिमुकलांच्या पाठीशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद राहावा यासाठी वाढदिवसानिमित्त त्यांच्या कुटुंबियांकडून शुभेच्छारूपी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले.
श्री स्वामी समर्थ, ओम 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 श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, ओम श्री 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 स्वामी समर्थ.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
रंगलो तुझ्या नामात, रमलो तुझ्या ध्यानात, हरवलो तुझ्या लोचनी. स्मरुणी तुझेच रूप जन्मोजन्मी माझ्या मनी, लीन झालो तुझ्या चरणी. अक्कलकोटीचा मालक तू, ह्या जगताचा चालक तू. अक्कलकोटीचा मालक तू, आम्हा लेकरांचा पालक तू. हे स्वामी राया, राहू दे तुझी माया. हे स्वामी.